श्री स्वामी समर्थ. आपण कालपासून लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करत आहोत, पण काही तांत्रिक अडचणामुळे आपल्या लाईव्ह होत नाही आहे. तरी मी माझ्याकडे जे आहे, आपण जे लाईव्हला दाखवणार होतो ते आपण रेकॉर्डेड व्हिडिओ थ्रू दाखवूया. श्री स्वामी समर्थ. मी शुभांगी चिंचोलकर नांदेडहून आहे. आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांचे सर्व कलेक्शन की जे की मूर्त्या आणि जे स्वामी महाराजांना लागणार आहेत अत्तर, गोमूत्र, गंगाजल असे सगळे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत आणि रिजनेबल रेटमध्ये नैसर्गिक अगरबत्ती जे आहेत ते टोटल आपलं केमिकलयुक्त आहेत की केमिकलचं एकही त्यामध्ये हे नाही, सगळे आहेत ते नैसर्गिकरित्या तयार केलेले आहेत. त्यानंतर आपण आपल्या शॉपमध्ये साड्या, परत त्यानंतर ज्वेलरी हे देखील आपण सेल करतो. तेच प्रोडक्ट जे आहेत आमच्याकडे, जे की आता राखी पौर्णिमा रक्षाबंधन निमित्त जे आपल्याकडे आहेत ते पूर्ण टोटल ऑफर प्राईजमध्ये आहेत आणि बंपर असे ऑफर आहेत की जी जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे तो मी वरती मेन्शन केलेला आहे, पंच्याण्णव अकरा शहाऐंशी बारा सत्त्याण्णव. यावरती तुम्ही स्क्रीनशॉट काढायचं, जे आपल्याला साडी आवडलेली आहे त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, पेमेंटचा मेसेज पाठवा, तुम्हाला तुमच्याकडे चार ते पाच दिवसात डिस्पॅच होतील आणि फ्री डिलेवरी असेल. की जे आपण नेहमी पाहिले सगळ्यांच्या अंगावरती मोस्ट व्हायरल झालेली की ही जे आहे मोती वर्क जे पर्पल कलर आणि त्यामध्ये दुसरा एक शेड होता हा मस्टर्ड कलर, हा मोस्ट पॉप्युलर झालेला यूट्यूबला. जी ही साडी आपली आहे जी की आपण अकराशे पन्नासला सेल केली, ती आता तुम्हाला बंपर ऑफरमध्ये फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयाला भेटेल. फक्त त्यामध्ये कलर भेटतील तुम्हाला जांभळा कलर, जांभळ्या कलरला मस्टर्ड कलरचा ब्लाऊज व तसेच मस्टर्ड कलरच्या साडीला जांभळा कलरचा ब्लाऊज. फक्त आणि फक्त तुम्हाला नऊशे पन्नास रुपयाला घरपोच मिळेल. आज माझ्या हातात आहे ते उद्या नक्की तुमच्या हातात असेल. जर कुणाला यापैकी आवडलं असेल स्क्रीनशॉट काढायचा आणि मेसेजला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे पंच्याण्णव अकरा शहाऐंशी बारा सत्त्याण्णव. जर स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला टाकायचा आहे. यामध्ये चार कलर अवेलेबल आहेत. मस्टर्ड कलर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, त्याला ब्ल्यू कलरची साडी, हा पहिला कलर. त्यामध्ये मस्टर्ड कलरची साडी, ब्ल्यू कलरचा ब्लाऊज, हा दुसरा कलर. त्यामध्ये डार्क असा बॉटल ग्रीन कलर, त्यालाही मस्टर्ड कलर कलरचा ब्लाऊज आलेला आहे. सुंदर असा मस्टर्ड कलरचा ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. हा तिसरा कलर. त्यानंतर डार्क असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, डार्क नेव्ही ब्ल्यू कलर आहे, त्यालाही मस्टर्ड कलरचा ब्लाऊज. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा आहे.
काळपट मरून कलर, चॉकलेटी कलर, थोडासा काळपट आहे, मरून कलर आहे, डार्क मरून कलर आहे. असे पाच कलर आहेत मोती वर्कमध्ये. यावरती तुम्हाला प्रत्येक साडीवरती स्पेशल गिफ्ट भेटेल आणि ती सरप्राईज गिफ्ट असेल. म्हणजे जर तुम्हाला साडी आवडली, तुम्ही ही साडी मागवलात तर तुमच्यापर्यंत ही साडी येईल आणि तुम्हाला त्याच दिवशी जेव्हा तुम्ही पार्सल काढाल त्या दिवशी तुम्हाला याच्यासोबत एक आमच्याकडून स्वामी समर्थ कलेक्शन नांदेड यांच्यातर्फे तुम्हाला एक गिफ्ट भेटणार आहे. प्रत्येक साडीवर गिफ्ट आहे. ते गिफ्ट ज्या दिवशी ती साडी तुमच्या घरी येईल, तुमच्या हातात असेल, त्या दिवशी या साडीसोबत तुम्हाला आमच्याकडून सुंदर असं गिफ्ट असणार आहे. आणि ऑफर पण आहे बरं का. अकराशे पन्नासची साडी जे की तुम्हाला फक्त आणि फक्त दहा ऑगस्टपर्यंत ज्यांनी या साड्या बुकिंग करतील, फक्त दहा ऑगस्ट, दोन ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत या साडीची किंमत नऊशे पन्नास रुपये फ्री डिलेवरी असेल आणि त्यासोबतच यामध्ये तुम्हाला सब सरप्राईजचं गिफ्ट पण असेल. त्यानंतर जी आपली तक्षशिला आहे, तक्षशिला पैठणी, यामध्ये हा एकच कलर अवेलेबल आहे. ही पण साडी तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये असेल. याची प्राईज आहे, मार्केट प्राईज आहे पंधराशे पन्नास आणि तुम्हाला बंपर ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त आणि फक्त एक हजार पन्नास रुपयाला फ्री डिलेवरी. यासोबत पण तुम्हाला सरप्राईज गिफ्ट असेल. म्हणजे प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी आमच्याकडनं साड्या घेतील त्या साड्या त्यावरती तुम्हाला आमच्याकडनं गिफ्ट भेटणार आहे. फक्त ही ऑफर दोन ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत असेल, रक्षाबंधन पुरतच, रक्षाबंधनपर्यंतच हा गिफ्ट असेल.
त्याच्यासाठी लाईव्ह घ्यावं लागते.
चल तर चला तर मग मोती वर्क आणि तक्षशिलेसाठी तुम्ही लवकरात लवकर ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी दोन ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत संधीचा लाभ घ्या आणि स्क्रीनशॉट काढा. पंच्याण्णव अकरा शहाऐंशी बारा सत्त्याण्णव यावरती जो तुम्हाला आवडलेला आहे तो मला व्हॉट्सअप करायचा आहे. Thank you. Shri Swami Samarth.